स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वर. या फटाफट. स्वागत आहे दादा लाईव्ह वर. बोला, मेसेज करा, चॅट करा. लाईव्ह वर आल्याबद्दल धन्यवाद. <clears throat> स्क्रीनवर डबल टॅप करा. स्क्रीनवर डबल टॅप करा. गेले वाटतं. येत राहतात, जात राहतात व्ह्युअर्स. दीड मिनिट होत आहे, अजून कोणी पण लाईव्ह वर नाही. एक दादा आलते, ते पण गेले. सांगा आता कसं करावं. एक दादा आले वाटतं. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे सर्वांचं. स्क्रीनवर डबल टॅप करा. जर का तुम्हाला माहीत नसेल स्क्रीनवर डबल टॅप केल्यावर काय होते, करा, मग तुम्हाला कळणार की बॉस स्क्रीनवर डबल टॅप केल्यावर असं असं होईल. आणि स्क्रीनवर डबल टॅप केल्याच्या नंतर काय झालं ते मेसेज करून सांगा. लाईव्ह चॅटवर स्वागत आहे. दादा आले वाटतं, बोला, मेसेज करा. दादा चौघ जण आहेत लाईव्ह वर टोटल. बोला, मेसेज करा. आवाज येतो ना माझा क्लिअर?
आवाज आवाज आवाज. करण पवार हा तर रमेश काका पोरगा आहे, हा शाळेतून हुशार नाही. नाही नाही दादा, मी रमेश काका कोण माहित नाही मला. जय गजानन सुशील दादा, जय गजानन. पाच जण आहेत. जय गजानन. हा तर रमेश काकांचा पोरगा आहे, हा शाळेत हुशार नाही बरं का. करण पवार, मी कोण्या रमेश काकाचा पोरगा नाही, फिमेश काकाचा पोरगा नाही मी. तू कुठून आहेस करण? करण कुठून आहेस तू? तिघ जण आहेत टोटल लाईव्हर्स. करण कुठून आहेस तू? मी म्हंटल कुठून आहेस तू? कुठून कुठून कुठून? तू कुठला आहेस बाळा? तनिष्क. मी नांदेड जिल्ह्यात हिमायतनगर मधला आहे, हिमायतनगर. तुम्ही कुठून? सात जण आहेत टोटल. तुम्ही कुठून बोलायले? कुठून मेसेज करायले? तू कुठला आहेस बाळा? स्क्रीनवर डबल टॅप करा सर्वांनी. अवे का तुझा, अवे का तुझा काय दादा, काय म्हणाले? सहा जण आहेत दादा. लाईक केलं नसेल लाईक करून टाका आणि कळत नसेल तर इथं थ्री डॉटचं बटन आहे, त्याला दाबून लाईक करू शकता. नसता स्क्रीनवर डबल टॅप करा. एज एज बरं दादा, माझी एज आहे फिफ्टीन, फिफ्टी फिफ्टी आहे, फिफ्टी. नाईन्थ आहेस, नाईन्थ आहेस तर हा आता नाईन्थ क्लासमध्ये आहे, आता टेन्थ क्लासमध्ये जातो. लेख हवीशी. अरे बाळा, अभ्यास करायचं वय आहे तुझं, एवढ्यात कुठे हे उपदेशा करतोय. तुझं नाव काय आहे? माझं नाव शुभम छान आहे. तनिष्क बसवेश्वर. बोला, मेसेज करा. तनिष तनुषा का स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करून टाका. लेख हवीशी. छान, अभ्यास कर, मोठा हो. हो दादा, अभ्यास आपल्या जागेवर राहतो आणि लाईव्ह आपल्या जागेवर राहते, दोन्ही पण कंटिन्यू करतो मी.
असं नाही की बुवा ते सोडून दिलं आणि हेच चालू केलं, तसं काहीच नाही. हो दादा, आई वडिलांचं नाव मोठं कर. हो दादा. आज झाली ना आपली पण एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले काल आपले. दादा, आपण कुठून कुठून बोलताय तुम्ही दादा? धूप लगे ना छाव मुझे. M H twenty, okay. M H twenty मतलब क्या? वैसे तो मैं भी बोल सकता हूँ, मैं भी एम एच छब्बीस ट्वेंटी सिक्स. शुभम, तू अभ्यास कर. हो दादा. शुभम, तू अभ्यास कर. संभाजीनगर आले पप्पा. संभाजीनगर. शुभम, तू अभ्यास कर. हो दादा, अभ्यास करतो, दोन्ही कंटिन्यू करतो. लाईक केलं नसेल तर लाईक करून टाका सर्वांनी. स्क्रीनवर डबल टॅप करा. गोल्डी काय बाई कधी कुठल्या लग्नाचं काय झालं? लग्नाचं लग्नाला टाइम आहे ना आता. लग्नाचं तुम्ही बघा आता. लग्नाची आता तुम्हाला देऊन टाकली. सोयरीक जोडायचं, लग्न करायचं, साखरपुडा सगळं तुमच्याकडं, तुमच्या हातात आता. काय नाही, क्रिकेट लव क्रिकेट काय कसं आहे, बरं आहे. पहा मुलगी तुम्हीच लग्नासाठी. लग्नाचं आता टेन्शन घेणं सोडून दिलं मी. तुमच्या मागे आता ते लग्न करायचं, सोयरी करायची, पोरगी बघायचं. नऊ जण आहे टोटल. लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि पोरगी पण बघा माझ्यासाठी लग्नाला. दादा तर चालू केलं दादा ना लग्नासाठी पोरगी बघणं. दादा, लाईक केलं नसेल लाईक करून टाका.
चॅट करा, बोला, मेसेज करा. काही प्रश्न असेल, अडचण बोला, बिंदास्त विचारा. न धूप. टोटल तिघ जण आहेत. काय लग्नाची गोष्ट काली म्हणून चालले काय? होईल होईल, तुमचे लग्न होईल एका दिवशी. आपल्या लाईव्ह मध्ये बिन लग्नाचे किती आहेत? सहावीत आहे आता ती. सहावीत, सहावीत नाही, सहावीत नाही. Suresh Kadam Patil vlog, Suresh Kadam Patil vlog. पाच. टोटल दोघ जण आहे लाईव्ह वर. चॅनल आपलं हे लाईक केलं नसेल, लाईक करून टाका. संभाजीनगरला आलतो कामानिमित्त. कस काय नांदेडकर म्हणतात रे पिल्ले, आम्हा नांदेडकर म्हणतात रे. असं काही बघ, असं काही बघत नाही, डोळ्यात बोलत हे दिल में क्या क्या शुरू. हाय व्ह्युअर्स, काय चाललं? राम राम, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांचं आपल्या लाईव्हवर स्वागत. पुन्हा एकदा आपल्या नवीन एका लाईव्ह मध्ये. गेले का सोडून तुम्ही आम्हाला? हम्म हम्म हम्म. गेले असे कसे सोडून तू आम्हाला आम्हाला र, असे कसे सोड. हॅलो, कोण कोण कोण? हम बोले कोण? हॅलो, कोण कोण कोण? हम बोले कोण?